लोकसभेच्या विजयाचा उरण शहर व तालुका काँग्रेसतर्फे जल्लोष, पेढे वाटून फटाके वाजवून केला आनंदोत्सव साजरा. उरण दिनांक पाच, विठ्ठल ममताबादे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत इंडिया आघाडीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आल्याने तसेच भाजपला बहुमतापासून दूर ठेवल्याने इंडिया आघाडीच्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संपूर्ण देशभरात जल्लोष साजरा केला. तसेच महाराष्ट्रात इंडिया आघाडीला सर्वाधिक जागा म्हणजेच तीस जागा मिळाल्याने या विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी इंडिया आघाडीचे प्रमुख घटक पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षातर्फे उरण शहरातील गणपती चौक येथे असलेल्या काँग्रेस कार्यालयात व कार्यालयाबाहेर पेढे वाटून एकमेकांना शुभेच्छा देऊन काँग्रेस पक्षाचा विजय असो असे नारे देत काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. यावेळी कामगार नेते तथा काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी सर्वांना शुभेच्छा देत पदाधिकारी कार्यकर्त्यांना पेढे भरवून विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस मिलिंद पाडगावकर, रायगड जिल्हा उपाध्यक्ष किरीट पाटील, इंटक जिल्हा सरचिटणीस सुजित पाटील, रायगड जिल्हा सेवादल कार्याध्यक्ष वैभव ठाकूर, सेवादल अध्यक्ष कमलाकर खरत घरत, पनवेल जिल्हा ओबीसी अध्यक्ष वैभव पाटील, उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, शहराध्यक्ष प्रकाश पाटील, ज्येष्ठ नेते अशोक ठाकूर, महिला तालुका अध्यक्ष रेखा घरत, उरण तालुका उपाध्यक्ष आश्रया शिवकर, उपाध्यक्ष निर्मला पाटील, अमिता पटेल, सरचिटणीस उरण शहर, शहर उपाध्यक्ष जितेश म्हात्रे, ज्येष्ठ कार्यकर्ते जे डी पाटील, इंटक अध्यक्ष संजय ठाकूर, सेवादल शहर अध्यक्ष शैलेश ताम गाडगे, जासई ग्रामपंचायतीचे सदस्य आदित्य खरत आदित्य घरत, ज्येष्ठ कार्यकर्ते जयवंत पाटील, हेमंत ठाकूर, जासई अध्यक्ष रमेश पाटील, केगाव उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, बोकडविरा ग्रामपंचायतीचे उपसरपंच ध्रुव पाटील, गुफरान तुंगेकर, लंकेश ठाकूर, रमेश टेमकर यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या निवडणुकांचा निकाल लागलेला आहे. निश्चितपणे याच्यात मोदी सरकारची हार आहे का, ज्या पद्धतीने ईडी, सीबीआय या सर्व यंत्रणांचा दबाव टाकून ज्या पद्धतीने देशामध्ये हुकुमशाही सरकार चालवलं होतं त्याच्या विरोधात प्रचंड अशी लाट आली आणि आज आपण पाहतोय की नैतिक त्यांचा हा पराभव झालेला आहे. खऱ्या अर्थानं मोदीजींनी राजीनामा देऊन याच्यातून बाहेर पडलं पाहिजे. का ज्या पद्धतीने देशामध्ये हुकुमशाही चालू त्याच्या विरोधात जनतेमध्ये प्रचंड तीव्र असा असंतोष आहे, ज्याच्यामध्ये प्रचंड महागाई, प्रचंड बेरोजगारी, जीएसटीचं लागू केलं असेल त्यांनी ज्या पण जीएसटी लागू केला, लोकांना सर्व हा जो कारभार आहे हा हुकुमशाही कारभार, अडाणी अंबानी चालू सरकार याच्यावर प्रचंड असे तीव्र जनतेमध्ये नाराजी होती आणि तिचा परिपाक आपण पाहिलेला आहे. आता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसनं पुन्हा एकदा एक नंबर तेरा आणि अपक्ष दोन चौदा जागा मिळवल्या आहेत. निश्चितपणे अतिशय अभिमानाची गोष्ट आहे.
काँग्रेस पक्षाचा,
आणि म्हणून आपण त्याचा आज विजयोत्सव साजरा करत आहोत. निश्चितपणे महाविकास आघाडीचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे, नानाभाऊ पटोले, आज बाळासाहेब थोरातजी, पृथ्वीराज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने आपण चांगली अशी कामगिरी महाराष्ट्रामध्ये केलेली आहे आणि महाविकास आघाडी एकत्र राहील आणि येत्या दोन हजार चोवीसला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून निश्चितपणे परिवर्तनाची लाट आहे. ज्याच्यापर्यंत अजित पवारांचं पानिपत झालं, ज्याच्यापर्यंत एकनाथ शिंदेंचं पानिपत झालंय, त्यांनी पक्ष फोडले आणि ज्याच्यापर्यंत त्याचा परिपाक भारतीय जनता पार्टीचं या महाराष्ट्रामध्ये पानिपत झालंय. देवेंद्र फडणवीस यांना धोबीपछाड देण्याचं काम या महाराष्ट्राच्या जनतेने केलेलं आहे.